खालापूर तालुक्यातील माथेरानच्या पायथ्याशी असलेल्या पोखरवाडी तलावात बुडून मुंबई येथील चौघांचा मृत्यू झालाय. ईशांत यादव, आकाश माने वयवर्ष सव्वीस, रणोद बंदा वयवर्ष वीस, एकलव्य सिंह वयवर्ष अठरा अशा या चौघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. या चौघांनाही चौक येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हे सर्वजण मुंबईतील वेगवेगळ्या भागातून कॅम्पसाठी एका लक्झरी बसमधून आले होते असे समजत आहे. पोखरवाडी तलावात मोठा भोवरा आहे, त्याच्या जवळपास गेल्यास तो त्यातच बुडतो असे आजपर्यंत झालेल्या अपघातातून समोर आले आहे. पाण्यात बुडाल्याची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खालापूर वरिष्ठ पोलीस अधिकारी मिलिंद खोपडे, ए एस I Bahadkar, Wavarle Talati यांनी तातडीने धाव घेतली आणि अपघातग्रस्त मदत टीम गुरुनाथ साटेलकर यांच्या अपघातग्रस्त मदत टीमने देखील स्थानिक लोकांच्या मदतीने चारही मृतदेह पाण्याच्या बाहेर काढले. हे तरुण कोणकोणत्या ठिकाणचे आहेत याचा शोध पोलीस घेत असून कोणत्या शैक्षणिक संस्थेचे विद्यार्थी आहेत याची माहिती देखील घेण्यात येत आहे. या घटनेचा उपविभागीय अधिकारी विक्रम कदम हे अधिक तपास करीत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, चौक.